अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय, या विषयाकरता आपण स्वतः पाठपुरावा करत आहात विद्यार्थी संख्येच्या संदर्भात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मराठी माध्यमाच्या शाळा धोक्यामध्ये आहेत. या मागच्या डी पी डी सीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा केली होती आणि त्याकरता तुम्ही स्वतः माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्याशी बोलला होता. मीही चार वेळा त्यांना पत्र दिलं होतं आणि केसरकर साहेब, आपण शिक्षण मंत्री असताना सुद्धा एक बैठक झाली होती की डोंगराळ आणि दुर्गम भागातली विद्यार्थी संख्या ही कमी होत चाललेली आहे, तर इथे आर टी ईच्या निकषामध्ये कुठेतरी बदल व्हावा याकरता प्रयत्न सुरू होता साहेब.
कोकणासाठी वेगळं निकष.
हा, कोकणासाठी म्हणजे आपला दुर्गम आणि डोंगराळ भाग येतो, त्याकरता आपण स्वतः प्रयत्न केले होते आणि दादा भुसे साहेबांकडे बैठक सुद्धा झाली. पण त्यानंतर आपले शिक्षक संघटना कोर्टामध्ये गेला. कोर्टामध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती विरोधामध्ये निकाल गेला आणि पाच डिसेंबरला त्यांनी कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्याच पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या पंचवीसच्या निर्णयाप्रमाणे शिक्षकांना सरप्लस करायचा असा एक आदेश काढला. आपण स्वतः नंतर पुढाकार घेऊन तो आदेश थांबवला. आत्ता पुन्हा त्यांनी आदेश काढलेला आहे की शून्य पटसंख्या ज्या ठिकाणी झालेली आहे, म्हणजे त्यांनी वीसचा निकष ठेवलेला आहे, तर वीसपेक्षा कमी संख्या असली तर आपल्या शाळा टिकतील. तर त्याकरता आपण सगळ्या आपण स्वतः मंत्री महोदय आपण स्वतः पुढाकार घेतलाच आहे. आपण त्यांना सूचनाही दिली की पुढच्या आठवड्यात बैठक लावा. केसरकर साहेब, आपण सुद्धा आमदार, हा
आपण संयुक्त मिटिंग मागच्या म्हणजे जिथे आमदार महोदय असतील, आपण असाल, आपण सगळे दादा ते काल.
येस.
अध्यक्ष महोदय.
दुसरा विषय मंत्री महोदय असा आहे की शिक्षण विभागामध्ये अत्यंत कमी पदं म्हणजे बरीचशी पदं रिक्त आहेत, त्यामुळे कामं होत नाहीत. ज्या ज्या वेळेला शिक्षक माध्यमिक प्राथमिक विभागात जातात त्यावेळेला एकच प्रश्न निर्माण होतो की आमच्याकडे कर्मचारी नाही. त्यामुळं पगार बिलाच्या संदर्भातले असतील, काही थकीत बिलं असतील, रेग्युलर काही कामं असतील, ती सुद्धा कामं त्या ठिकाणी होत नाही. माझी विनंती की आपण नंतर मुख्यमंत्री महोदयांशी हा विषय आपल्याला बोलावा लागेल की जास्तीत जास्त आम्हाला हे करावं. दुसरं, परिवहन विभागाला एक सूचना आपल्याला द्यावी लागेल की परीक्षा सुरू आहेत, विद्यार्थ्यांना सेंटरवर जाण्यासाठी कुठे बसचा अडथळा म्हणजे सुविधांमध्ये अडचण येणार नाही, तेही बघितलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की परिवहन शाळांना ज्या काही स्कूल बसेस जात असतील तर त्यावरती कडक नजर असली पाहिजे. एक आता आमच्या बदलापूरमध्ये घडलेली घटना आहे सर, दुर्दैवी घटना आहे, वाईट घटना आहे, निषेधार्थ आहे, पण याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. कोणत्या शाळेमध्ये कोणती बस जाते, शाळांना सूचना असतात तर परिवहन समिती असते, पण तरी सुद्धा कडक निर्बंध केले पाहिजे की ज्या ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची ने आण होते त्या ठिकाणी त्या स्कूल व्हॅनने किंवा त्या बस चालकाने त्याचं ते चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणी करायचंच आहे, पण त्याची परवानगी आर टी ओकडनं घेतली पाहिजे. आणि जर का आर टी ओकडनं परवानगी घेतली नसेल तर अशा वाहनांवर आपण कारवाई केली गेली पाहिजे, अशी माझी एक विनंती आहे. अंगणवाडी जे आपल्याकडे काही असतील त्यांच्यावर थोडं लक्ष दिलं गेलं पाहिजे. आताच एक मंत्री आमदार महोदयांकडे एक प्रश्न आलेला आहे साहेब, जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती आणि नवीन बांधकाम हे थोडं पेंडिंग आहे, हे तात्काळ झालं पाहिजे, कारण पुढच्या वर्षामध्ये ते एकदम आपल्याला पुढे काम करावं लागणार आहे. धन्यवाद साहेब.